जय श्रीराम. बीड जिल्ह्यातील खडकत गावामध्ये असलेले बेकायदेशीर कत्तलखाने आपण प्रशासनाच्या मदतीने उद्ध्वस्त केले होते, तर काही कत्तलखान्यांना सील ठोकलं होतं. परंतु प्रशासनाच्या नाकावर टिचून या गोमाफियांनी पुन्हा गावामध्ये मोठ्या प्रमाणात गोवंशाची कत्तल चालू केली. तर काही वेळेला टेम्पोमध्ये गोवंश भरून ते बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये कत्तलीसाठी देखील पाठवले जातात. आम्ही पोलिसांच्या मदतीने कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु माझी आष्टी पोलिसांना विनंती आहे की आपण स्वतः जातीने लक्ष घालून गावातील कत्तल तातडीने थांबवावी, गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी करावी आणि ज्या गोमाफियांवर 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत अशा गोमाफियांना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मोक्या अंतर्गत देखील कारवाई केली पाहिजे. गोरक्षण करणं हे एकट्या गोरक्षकांचं काम नाहीये, गोवंशाची कत्तल थांबवणं हे एकट्या पोलीस बांधवांचं काम नाही, तर आपल्या गावातील गोवंशाची कत्तल थांबवणं हे स्थानिक ग्रामस्थांचं सुद्धा काम आहे. तर माझी ग्रामस्थांना विनंती आहे की आपण आपल्या सरपंचाला आणि आपल्या ग्रामसेवकाला ठरकावून सांगितलं पाहिजे की माझ्या गावातील कत्तल तुम्ही तातडीने बंद करा आणि जर तुम्ही हे पाऊल ग्रामस्थ उचलत नसाल तर गोहत्येचं महापाप तुमच्या 100 पिढ्यांना भोगावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा.